दोन हजार ते दोन हजार अकराच्या कालखंडामधले नंबर वन पैलवान दोन आखाड्यामध्ये. भाऊसाहेब चौबे शिरसाव यांच्यातर्फे एक हजार रुपयाचं बक्षीस लागले सिकंदरच्या कुस्तीसाठी. दोन हजार तेवीस चा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि भोला पंजाबी असा महामुकाबला पाच लाख रुपये इनामाचा धाराशिव जिल्हा परिषदेचे वजनदार जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सन्मान्य धनंजयदादा सावंत यांच्यातर्फे हे कुस्ती पाच लाख रुपयाची स्पॉन्सर झालेली आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे. सन्माननीय भूमनगरीचे माजी नगराध्यक्ष संजय दादा घारे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे भलं मोठं मैदान एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस एकरी पटाला भोला आणि गर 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 वाहेगुरु. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, बोलो बजरंग बली की, बोलो श्री रामचंद्र की. कुस्ती प्रारंभ. एक मिनिट.
हो असलं पैलवान, कुस्ती थांबवा ती.
विनंती करते का विनंती? परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे. चोख पवित्र्यात भोला लढायला लागलेला आहे. दोन हजार किलोमीटर वर भोला आलाय महाराष्ट्रात. कुणीही अपशब्द वापरू नका, अतिशय चांगला पैलवान आहे. सिकंदर शेख थांबणे त्याच्या रक्तात नाही आणि भोला तेवढ्या तोला मोलाचा. ओ आणि घर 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 कुस्ती चाललेली आहे. ओ वाहेगुरु, दोनों बच गयो, दोनों बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. हे कौतुक आणि कसब सन्मान्य संजय दादा घारवे साहेबांचं, धनंजय दादा सावंत साहेबांचं पाच लाख रुपयाचा महामुकाबला ठेवला आणि सिकंदर आक्रमक झालेला. भोला झालेला भोला ना इतने दूर से भोला दो हजार किलोमीटर से इस महाराष्ट्र में आया है. बहुत बढ़िया नाम है इस हिंदुस्तान में उनका. कुश्ती को पंच महाराष्ट्र के महान पहलवान असलम काजी और सैयद चाऊस. काय जोडपंच हिरली आहे. महाटाच्या कुस्ती क्षेत्रातले दोन वादळी पैलवान सय्यद चाऊस आणि असलम काजी पैलवान. शबास, भोला उठलेला, काहीतरी घडतंय. ओ वाहेगुरु, ओ बच गयो, पकडा गयो. हलक्या काळजाची माणसं घर गाठा. जंगली रमी पे आओ ना महाराज, खेळता का जंगली रमी? इथं कसं आहे दादा, पैसे फिटले कुठे गेले दादा? वाढदिवस साजरा करावा भूम शहरात संजय राणांचा. असे पाहुणे, अशा कुस्त्या मामूभाई कसा पेटा. आनंदाचे डोही आनंद तरंग. ए याला ढकला वरण कोणीतरी. हे कोरोनात असली माणसं वाचलेत. सिकंदरनं कब्जा घेतलेला आहे. शबास, भोला पंजाबी, बहुत बढ़िया नाम है इस हिंदुस्तान का. दो हजार किलोमीटर से इस महाराष्ट्र में आए हैं. पहलवान जी कुछ करिए. सिकंदर का नाम पूरे देश में चल रहा है, उनके खिलाफ आज तो आप कुश्ती करेंगे तो पूरे देश में आपका नाम बहुत बढ़िया होएगा. चलो पहलवान जी, बाहेर कोणी बोललं का कोणी मत्तीला जाणार नाही. आपल्या घरात एक असलं तयार करा. किती दिवस दुसऱ्याचं कौतुक करायचं? ह्याच्या मांड्या एवढ्या आणि त्याच्या मांड्या तेवढ्या. आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या. समज फेसा सगळं डेरीला घालायचं. बाहेरनं बोलला का कोणी? हा, शबास शबास. हो हो हो. मनगटातल्या ताकदीने एकमेकाचा अंदाज घेतलेला आहे. अहो असं झालं एक दोनदा आम्ही असे स्टेजवर किती जण आलाय तुम्ही? हा, सव्वीस जानेवारीला सापटण्याला मोठं मैदान आहे, बार्शीत पडलो होतो, काजी वाजता तरी दवाखान्यात नेलं मला. दादा हे किती जण चाललेत वर?
भलं मोठं मैदान आहे, अख्ख्या महाराष्ट्रातलं स्टार मैदान आहे. मी कुस्ती समालोचक धनंजय मदने पंढरपूर बोलतोय. अख्खा महाराष्ट्र बघतोय, ब्याण्णव देशात लाईव्ह प्रक्षेपण चाललंय. हे भूम शहराचं कौतुक आहे. सन्मान्य संजय दादा घारवे साहेबांचं कौतुक आहे, साहिलप्पा घारवेंचं कौतुक आहे, मौलाली तालमीचं कौतुक आहे, धनंजय दादा सावंत अख्ख्या भारताला परिचित मान्य श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत सर, महाराष्ट्रातले दबंग नेते, त्यांचे पुतणे धनंजय दादा सावंत यांच्या एक नंबरच्या कुस्तीला त्यांनी स्पॉन्सरशिप दिलेली पाच लाख रुपये. याला दान म्हणतात. पाच लाख रुपयाची कुस्ती भारतातली सर्वश्रेष्ठ कुस्ती आहे दादा. काकीत हात घातलाय सिकंदरला. अतिशय तगडी कुस्ती आहे. शबास शबास. हो हो. आता इथून पुढे ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार. ज्याचं कष्ट, मेहनत, जिद्द, चिकाटी तो टिकणार. हो हो. परत कब्जा सिकंदरकडे आलेला. अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदरचा एक चाक, सिकंदरचा लपेट, सिकंदरची एकलंगी, सिकंदरची झोळी. इराणी एकलंगी घातलेली आहे. सिंगल लेसन चालवण्याचा प्रयत्न बोला आणि ओ सिकंदर शेख विजय झालेला.